आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. पंचायत मंत्री माविन गुदिन्हो यांनी दामोदर मंदिराचे पुजारी भूषण जोशी आणि त्यांच्या पत्नी ज्योती जोशी यांना त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक कामगिरीबद्दल सन्मानित केले. या जोडप्यानं याज्ञी पुरोहित आणि मराठी साहित्यात डॉक्टरेट मिळवली आहे.
आम्हाला खूप आनंद आहे दोघांनाही की विचारात विचार करून आणि घेऊन आमदार माविन सरांनी जे काय दखल घेतली आहे आणि आज इथे जो काही सन्मान आमचा दोघांचा केलेला आहे, मला माझ्या क्षेत्रात आणि तिला आपल्या क्षेत्रात, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि सगळ्या वास्कोवासियांनाच नव्हे सबंध गोवेकरांना हा आनंद झालेला आहे. शुभेच्छांचा वर्षाव भरपूर झाला आमच्यावर आणि हा जो काही कार्यक्रम इथे केला त्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि मी प्रथम देव दामोदर ग्रामदेव यांना जे काय आभार मानतो देवा दामोदराचे, आणि आमचा जो काही वडिलोपार्जित जे काही क्षेत्र चालू आहे त्या सगळ्या वयस्करांनाही मी जे काय वंदन करतो आणि इथे माझे दोन शब्द थांबतो.
नमस्कार, श्री दामोदराला नमन. या ठिकाणी सरांनी जेव्हा आज सकाळीच सांगितलेलं होतं की तुमचा दोघांचाही आज सन्मान होणार आहे, खरं तर ही आमच्यासाठी, कारण आमच्या माणसाने दखल घेतलेली होती आणि आपल्या माणसाने जेव्हा ही दखल घेतली तेव्हा तर खरंच खूप आनंद झालेला होता. कारण देश विदेशातून सुद्धा फोन आले, त्याच्यानंतर गोवेकरांचा शुभेच्छांचा वर्षाव झाला. पण अशा प्रकारचा हा कौतुक सोहळा प्रथमच सरांनी कार्लोस सर सॉरी मॉविन सरांनी या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि खरंच याचा खूप अभिमान वाटतो की म्हणजे आपल्या कार्याची दखल घेणारे सुद्धा कार्य समाजात आपल्या कार्य कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत आणि अशा प्रकारची दखल घेणं खरंच माझ्यासाठी तरी खूप आनंदाची गोष्ट.
आमचे डॉक्टर भूषण गोविंद जोशी.
सण उत्सव असो किंवा इतर काही कार्यक्रम, नागरिकांच्या सुरक्षेसाठी गोवा पोलीस कर्तव्य बजावत असतात. नागरिकांच्या सुरक्षतेची काळजी घेणाऱ्या पोलिसांचे आरोग्य उत्तम राहणे आवश्यक असल्यानं पेडणे पोलिसांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. कायदा सुव्यवस्थेचे रक्षण करताना गुन्ह्यांचा तपास, आंदोलने, मोर्चा, व्हीआयपींचे दौरे, गस्त यामुळे पोलीस समाजाचे रक्षण करण्यासाठी चोवीस तास कर्तव्य निभावतात. या कारणानं त्यांना आरोग्याची काळजी घेता येत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून पेडणे पोलिसांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी ऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणी केली.
स्टेशनार कॅम्प दवरले, एकंदरीत ब्रीफ म्हाका मातशी.
P I Pernem Lokare, P S I P I Sachin Lokare आणि एक हेल्थ कॅम्प आपल्या स्टाफा खातीर दवरला. Almost about eighty staff had done their that blood sugar level checking, pressure plus E C G, plus they are taking sample to check a func- kidney function and liver function. Basically, we police staff are uh, so much busy with the daily work, and low, especially lower staff, they don't uh, bother to check their uh, medical parameters. And uh, sometimes uh, we faint out when a big bandobast or some people are going sick. So this is a good initiative. Till now, what the sample uh, they have collected, uh, luckily uh, pressures and uh, basic diabetes is normal, and uh, other sample, blood sample they have collected, I hope it is always, it remain normal in all parameters. So this is basically uh, in a village Pedne, uh, arranging such health camp, and it shows that how much we love our staff, and uh, we wanted that they should be very healthy so that they can perform and, uh, and, and ready to face more challenges. Once again, I also thank uh, R G Hospital. They are my friends. Wherever uh, I have arranged so many camps, R G camps are always my partners in arranging health camps. And uh, their, their reports are also very genuine reports. There is also an optimal uh, eye checking also, and uh, all the staff have taken this free health checkup advantage, and thank to R G Hospital who have kind enough to conduct the health camp for the staff of Pernem Police Station. We will also have such camps at Mopa and uh, Mandrem Police Station also.
As over here said, you know, uh, the policemen are so much focused on helping the society and taking care of the people that they don't take care of themselves. So what we have is uh, basic vital check, blood pressure, pulse, saturation, sugars, and all the basic tests, you know, which are essential for uh, the running, normal running of a body. Those are, you know, C B Cs, R F Ts, electrolytes, and liver function tests. In case anyone has a deranged parameters or anyone needs a specialist opinion, we've also got that on the panel. So yeah, R G Hospital is committed in helping the people who help the people. Thank you so much.
Yeah, thank you.